नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आज आपण गोल गळ्यावरती लेस लावून डिझाईन बघणार आहोत. तर बघा, इथे मी गोल गळा हा तयार करून घेतलेला आहे, टक्स सुद्धा टाकून घेतलेले आहे आणि अस्तर सुद्धा जॉईन करून घेतलेला आहे. तर बघा, कोणत्याही साईजच्या गोल गळ्यावरती म्हणजेच 32 इंचाचा गोल गळा असो किंवा 38 इंचाचा गोल गळा असो, कोणत्याही साईजवरती तुम्ही अशा पद्धतीची लेस लावून डिझाईन तयार करू शकता. त्याचबरोबर लेस लावण्याची पद्धत सुद्धा तुम्हाला मी एकदा एकदम सोप्या पद्धतीची दाखवलेली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, गळ्याच्या आकारानुसार इथे मी 1.25 इंचावरती मार्किंग करून घेत. तर बघा, अशा पद्धतीने 1.25 इंचावरती मी मार्किंग करून घेत आहे. अगदी गळ्याला चिकटून धरलेलं आहे आणि 1.25 इंचावरती मार्किंग करून घेत आहे या पद्धतीने. तर बघा, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जी लेस लावू ती चुकणार नाही लेस लावताना, किंवा जे खडूने मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून आपल्याला लेस लावायला अगदी सोप्या पद्धतीने येईल. यासाठी अशा पद्धतीने खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने सुद्धा इथे मी एक त्रिकोण करून घेत आहे. बघा, या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मार्किंग करून झालेलं आहे. या पद्धतीने बघा, इथे थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला लेस लावताना व्यवस्थित लावता येईल किंवा डिझाईन अशी व्यवस्थित तयार होईल. तर त्यानंतर बघा, अशा पद्धतीने ह्या पाठीमागचा जो भाग आहे त्याची घडी घालायची आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने थाप मारून हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने हा थोडासा उमटलेला आहे. त्यानंतर आपल्याला तो खडूने डार्क करून घ्यायचा आहे, जेणेकरून दोन्ही साईडचा जो आकार आहे तो व्यवस्थित तयार होईल. बघा, अशा पद्धतीने हे डार्क करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरून ज्यावेळेस लेस लावू त्यावेळेस ती व्यवस्थित लागली जाईल, याची काळजी घ्यायची आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने लेस लावायला तुम्हाला मी इथे शिकवणार आहे आणि आकार सुद्धा अगदी सुंदर असा येणार आहे ज्यावेळेस आपण लेस लावू त्यावेळेस. तर बघा, बऱ्याचदा काय होतं, आपण ज्यावेळेस लेस लावायला घेतो तर त्यावेळेस आपल्याला समजत नाही कशा पद्धतीने लेस लावायची, लेसची डिझाईन कशा पद्धतीची तयार करायची. तर इथे मी तुम्हाला अगदी लेसचा डिझाईनचा आकार काढून दाखवलेला आहे आणि त्याच्यावरून आता आपण एकदम सोप्या पद्धतीने लेस लावून घेणार आहोत.
त्यासाठी बघा अशा पद्धतीने लेस लावा जशा पद्धतीने मी लावलेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने आणि तुम्हाला सहज लक्षात येईल या पद्धतीने मी इथे दाखवलेलं आहे. तर बघा सर्वात आधी आपल्याला अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे गळ्याच्या कडेवरून. तर बघा अशा पद्धतीने इथे मी लेस लावत आणलेली आहे आणि इथं मध्यभागी आल्याच्या नंतर बरोबर आपण हा त्रिकोण जो तयार केलेला आहे तिथे आपल्याला ही लेस वळवायची आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे लेस बरोबर मध्यावरती घ्यायची आहे आणि सुई आतमध्ये ठेवून लेस फिरवून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने डिझाईन जशी आहे तशी आपल्याला ही लेस फिरवून घ्यायची आहे आणि बघा अशा पद्धतीने कमरेच्या साईडला ती मी वळवून आणलेली आहे. त्यानंतर सरळ ही आपल्याला कमरेच्या साईडला लावून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आणि आता ही लेस आपल्याला कट करून काढायची आहे. तर बघा इथे मी ही लेस कट करून काढत आहे आणि या लेसवरून आता आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा कोणतीही लेस असो आपल्याला त्याच्यावरून डबल टिप मारायची आहे हे विसरायचं नाही. प्रत्येक वेळेस आपण ज्या वेळेस लेस लावू त्यावेळेस आपल्याला त्या लेसवरून डबल टिप मारून घ्यायची आहे हे लक्षातच ठेवायचं आहे. तर हे बघा एक साईड आपण लेस लावून घेतलेली आहे. तर बघा जशा पद्धतीने मी लेस लावलेली आहे तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लेस लावा. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने जसा खडूने मार्किंग केलेला आकार आहे तसाच हा आकार येणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की व्यवस्थित बघा. तर बघा आता दुसऱ्या साईडने आपण ही लेस लावायला घेतलेली आहे. तर या पद्धतीने अगदी गळ्याच्या कडेने आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. बघा गोल गळ्यावरती सुंदर अशी लेसची डिझाईन कशा पद्धतीने आपण तयार करू शकतो हे तुम्ही नक्कीच बघू शकता या व्हिडिओमधून. तर इथे बघा मध्यभागी आल्यानंतर आपल्याला लेस फिरवून घ्यायची आहे या पद्धतीने. बघा ब्लाऊजचा जो मागचा भाग आहे तो आपण फिरवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने लेसचा आकार बरोबर खडूने जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने, या पद्धतीने बघा. तर बघा अशा पद्धतीने हा लेसचा आकार इथे तयार झालेला आहे. आता आपण याच्यावरून डबल टिप मारून घ्यायची आहे. लेसवरून डबल टिप मारून घ्यायचं विसरायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता किती सुंदर हीच डिझाईन तयार झालेली आहे. अजून आपल्याला इथे खडूने जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून एक लेस लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तर अजूनच आपला हा गळा जो आहे तो एकदम सुंदर दिसणार आहे. तर त्यानंतर बघा दोन्ही साईडने आपण लेस लावून घेतलेली आहे. आता ही आपल्याला लेस अशा पद्धतीने लावायची आहे, खडूने मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला लेस लावून दाखवलेली आहे.
कुठेही लेसचे आपल्याला तुकडे करायला लागणार नाहीत. अगदी व्यवस्थित आणि सुंदर आकार इथे तयार होणार आहे लेस. त्याचबरोबर बघा ही पोण्यावरती सुद्धा व्यवस्थित असे आकार तयार झालेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने फिरवून घ्यायची आहे लेस या पद्धतीने आणि लेसची थोडीशी घडी घालायची आहे जेणेकरून इथे बरोबर त्याचा कोन तयार होईल या पद्धतीने बघा. त्यानंतर अशा पद्धतीने ही पूर्ण लेस आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यानंतर बघा तुम्ही बघू शकता इथे गळ्याचा व्यवस्थित असा आकार तयार झालेला आहे. अगदी खडूने जसा मार्किंग केलेला होता तसा हा आकार आपला इथे तयार झालेला आहे. या पद्धतीने बघा पूर्ण लेस लावून झाल्यानंतर लेस एक्स्ट्राची जी लेस आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीचा इथं आपला गळा तयार झालेला आहे. तर इथे सुद्धा आपण आता डबल टिप मारून घेणार आहोत. या पद्धतीने डबल टिप मारल्यानंतर आपली लेस खराब होत नाही, त्याचबरोबर लेस लवकर निघत सुद्धा नाही आणि लेस ही ब्लाऊजला व्यवस्थित बसते. त्यासाठी इथे आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे आपली गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा इथे गळा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. जर काही समजलं नसेल तर कमेंट करून विचारा. त्याचबरोबर हा गळा तुम्हाला कसा वाटला आणि गळ्या तयार करण्याची म्हणजेच लेसची डिझाईन तयार केलेली तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर बघा फायनल लुक ब्लाऊजचा अशा पद्धतीने आलेला आहे. बघा स्लीवचं जो खड्यांची डिझाईन आहे आणि लेस जी आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट मॅच सुद्धा झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.